अष्टविनायकांच्या 8 गणपतींचा इतिहास. श्री गणेशाचं स्मरण करून कोणत्याही कामाची सुरुवात करण्याची आपली परंपरा आहे. गणपती ही विद्येची, बुद्धीची देवता आहे. लहानापासून ते मोठ्यांपर्यंत अनेकांना गणपतीची रूपं भरड घालतात. संपूर्ण भारतात अशा विविध रूपातील गणेश मूर्ती पाहायला मिळतात. इतकंच नाही तर भारताबाहेर अनेक देशांमध्येही गणपतीची मंदिरं आहेत. मात्र महाराष्ट्रात असलेल्या गणपतीच्या 8 मंदिरांमागे मोठा इतिहास आहे. गणपतीच्या 8 मंदिराच्या स्थापनेच्या विविध आख्यायिका आहेत. हिंदू पुराणात या 8 मंदिरांचे उल्लेख आढळतात. 8ही गणपती स्वयंभू आहेत. या अष्टविनायकावर महाराष्ट्रातीलच नाही तर दूरदूरच्या भक्तांची श्रद्धा आहे. चला तर जाणून घेऊया अष्टविनायकांचा इतिहास. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. नंबर 1, मयुरेश्वर, मोरगाव. मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे. हे गणपतीचं स्वयंभू आद्यस्थान आहे. या ठिकाणी गणपतीनं मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी आख्यायिका आहे. त्याचमुळे याचं नाव मयुरेश्वर असं पडलं. गजाननाची बसलेली मूर्ती अत्यंत आकर्षक आहे. या गणपतीला 3 डोळे असून डोळे व नाभीमध्ये हिरे बसवलेले आहेत. डावीकडे वळवलेली सोंड व डोक्यावर नागराजांचा फणा आहे. नेहमी भगवान शंकराच्या मंदिराबाहेर असणारा नंदी इथे मयुरेश्वराच्या मंदिराबाहेर आहे. हे इथलं वैशिष्ट्य आहे. मंदिराला असलेले 4 दरवाजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगाचे प्रतीक मानली जातात. नंबर 2, श्री सिद्धिविनायक सिद्धटेक. सिद्धिविनायकाचं मंदिर अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक इथे आहे. हा अष्टविनायकातील दुसरा गणपती. या गणपतीबाबत एक पौराणिक संदर्भ आहे. मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसांशी भगवान विष्णूचं युद्ध सुरू होतं. अनेक वर्ष हे युद्ध चाललं, पण विष्णूंना यश मिळत नव्हतं. तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना गणपतीचं स्मरण व प्रार्थना करायला सांगितली. त्यानंतर विष्णूंनी मधु व कैटभ राक्षसांना इथं ठार केलं. म्हणूनच इथं विष्णूचं मंदिरही पाहायला मिळतं. सिद्धिविनायकाची मूर्ती 3 फूट उंच व 2.5 फूट रुंद आहे. हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. नंबर 3, श्री बल्लाळेश्वर पाली. रायगड जिल्ह्यातील पाली गावात बल्लाळेश्वर हा तिसरा गणपती. पाली येथे बल्लाळेश्वराचं सुंदर मंदिर आहे. गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ याच्या नावावरून या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असं ठेवण्यात आलं. भक्त बल्लाळाला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आलं होतं. तेव्हा गणेशाचं स्मरण केल्यामुळे बल्लाळाच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळाला इथं दर्शन दिले. पुढे अनेक वर्ष या ठिकाणी राहणार असल्याचंही गणपतीनं सांगितलं. तोच हा पालीचा बल्लाळेश्वर. नंबर 4, श्री वरद विनायक महड.
रायगड जिल्ह्यातीलच महडगावी अष्टविनायकातील चौथा गणपती आहे. हा वरद विनायक नवसाला पावणारा असल्याचं सांगितलं जातं. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर रिद्धी सिद्धीच्या मूर्ती आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते. मंदिराच्या चारही बाजूला 4 हत्ती आहेत. नंबर 5, श्री चिंतामणी थेऊर. पुणे जिल्ह्यातील थेऊरमध्ये श्री चिंतामणीचं मंदिर वसलेलं आहे. मुळा, मुठा आणि भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे. गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यांमध्ये हिरे आहेत. मांडी घालून बसलेलं गजाननाचं हे रूप डोळ्यांचं पारणं फिरतं. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना भावतो. माधवराव व रमाबाई पेशवे यांचे स्मरण येथे आल्यावर होतं. रमाबाई पेशवे यांची समाधी येथे आहे. नंबर 6, श्री गिरिजात्मज लेण्याद्री. पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावात श्री गिरिजात्मजाचं मंदिर आहे. डोंगरावर असलेलं हे अष्टविनायकातील एकमेव मंदिर आहे. तसंच हे मंदिर बौद्ध गुहेच्या ठिकाणी बांधण्यात आलंय. गिरिजा हे देवी पार्वतीचं नाव असून तिचा पुत्र अर्थात आत्मज म्हणून गजाननाचं मंदिर येथे आहे. एका मोठ्या कातळात मंदिर कोरलेलं आहे. मंदिराला जवळपास 300 पायऱ्या आहेत. या डोंगरात 18 बौद्ध गुहा आहेत. त्यापैकी 8व्या गुहेत गिरिजात्मजाचं मंदिर आहे. नंबर 7, श्री विघ्नेश्वर ओझर. अष्टविनायकातील हा सातवा गणपती. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील ओझर गावी आहे. श्री विघ्नेश्वराच्या या मंदिराला सोन्याचा कळस आणि शिखर आहे. या ठिकाणी गणपतीनं विघ्नासूर नावाच्या असुराचा वध केला होता. तेव्हापासून या गणपतीला विघ्नेश्वर, विघ्नहर्ता असं नाव पडलं, अशी एक आख्यायिका आहे. नंबर 8, श्री महागणपती रांजणगाव. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव येथे श्री महागणपतीचं मंदिर आहे. गणेशाचं सर्वात शक्तिशाली, प्रभावशाली महागणपतीचं रूप इथे आहे. कमळावर बसलेल्या या गणेशाच्या मूर्तीसोबत इथं रिद्धी सिद्धी देखील आहेत. गजाननाच्या या रूपाला महोत्कट असंही म्हटलं जातं. यात गणपतीला 10 सोंडी व 20 हात आहेत. या गणपतीला पेढ्याचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.